रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बटाटा बटाट्याची रेसिपी करणार आहे. तर सर्वप्रथम आपण आहे ना बाफलेले चार बटाटे घेतलेत, ते किसून घेऊया. हे किसून घेऊया, ज्याच्यातनं एक भजी तयार होणार आहे, तर ती आपण बघूया. तर सर्वप्रथम मी चार बटाटे घेतलेत जे बाफून घेतलेत आणि त्याला आता किसणीने मी हे करून घेतले, किसून घेतले. आता त्याच्यामध्ये तुम्हाला दो हे एक चमची मिर्च पावडर घालायची, एक मोठी चमची तुम्हाला मिर्च पावडर घालायची, एक चमची धना पावडर घालायची, अर्धी चमची जिरा पावडर घालायची, एक टीस्पून तुम्हाला हळद घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता एक मोठी चमची कॉर्नफ्लोअर घालायचं आहे, दोन मोठी चमची कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून त्याचं कणिक तयार करायचं आहे. कोथिंबीर घालूया आणि आता हे सगळं मळून घेऊया आणि कणिक तयार करून घेऊया. पाटावर जरासं तेल लावून घेऊया आणि हे आता आपण मळलेलं पीठ आहे ना, ते असं गोल गोल करा. हाताला पण तेल लावून घ्या, हाताला तेल लावून घ्या. अशा प्रकारे गोल करून घ्या आणि चाकूच्या साहाय्याने ह्याला कापून घ्या. चाकूला पण तेल लावून घ्या म्हणजे ते चिकटणार नाही. आता गॅसवर मी तेल ठेवलंय, तेलात हे तळून घेऊया. तर हे तुम्ही नाश्त्यासाठी हे तुम्ही भजी करू शकताय बटाट्याचे. तर हे आता आपण तळून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपले पोटॅटो बटाट्याचे भजी तयार झाले. तर हे आता आपण व्यवस्थित जरासं भाजून घेऊया. गॅस कमी करायचा, सुरुवातीला जरासं गॅस वाढवायचा आणि मग गॅस कमी करायचा आणि हे आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर कच्चे राहतात. तर आता हे एका एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि हे तुम्ही टोमॅटोची चटणी, टोमॅटो केचप ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकताय. तर हे अशा प्रकारे आपली बटाट्याची भजी तयार झाले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.